महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील गंगामासला या गावचे सुपुत्र सन्माननीय अभिजित सोळंके साहेब यांची बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि माजलगाव तालुक्याच्या पात्रूड सर्कलच्या भाजपच्या माध्यमातून मंडलाध्यक्षपदी निवड झालेली असल्यामुळे साहेबांच्या सर्वत्र कौतुक होत आहे. कारण भारतीय जनता पार्टीच्या तालमीत घडलेले अभिजित सोळंके असल्यामुळे ते जडणघडणीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी त्यांना अध्यक्षपदी देऊन त्यांचा बहुमान केलेला आहे. आणि भविष्यात होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून बीड जिल्हा मंत्रालयावर भाजपचा झेंडा फडकवण्याची जबाबदारी त्यांच्यावर आलेली असल्यामुळे साहेबांना आपण विचारू, साहेब आपण माजलगाव विधानसभेचे माजी आमदार RP Deshmukh साहेब यांचे अत्यंत खंदे समर्थक असल्यामुळे व विश्वास असल्यामुळे आपल्याला त्यांच्या माध्यमातून या पात्रूडच्या सर्कल मंडळाच्या अध्यक्षपदी निवड झालेली असल्यामुळे आपण पक्ष विस्तारण्यासाठी, पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी काय म्हणता?
हो, मी डॉक्टर अभिजित रणजितराव सोळंके, राहणार गंगामसला. मी सध्या गंगामसला ग्रामपंचायत गेली 10 वर्षापासून उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीचे 2004 पासून सक्रिय काम करत आहे. अर्थातच माझी ही निवड झाली गेल्या मागच्या म्हणजे भारतीय जनता पार्टीतून माननीय RTजीचा यांच्या नेतृत्वाखाली बरेच खूप दिवस काम केल्यामुळं आणि पंकजाताई, आदरणीय लोकनेत्या पंकजाताई ताईसाहेब यांना माझी भारतीय जनता पार्टी पात्रूड अध्यक्ष मंडळपदी निवड केल्याबद्दल मी भारतीय प्रदेश भाजपा आणि ताईंचे खूप खूप आभार मानतो.
माजलगाव तालुक्यातील गंगामसला या गावचे गेल्या 10 वर्षापासून उपसरपंच असून गावाला शोभेल असे त्यांनी काम करण्याचे विकास देखील करून दाखवलेला असल्यामुळे भविष्यात देखील पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी आणि पक्षाचा विस्तार वाढवण्यासाठी माझ्यावर नेत्यांनी जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी मी सार्थ करून टाकेल अशी प्रतिक्रिया लाईव्ह देवकाला माहिती देताना नवनगरातील बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील पात्रूड सर्कलच्या मंडलाध्यक्षातील भारतीय जनता पार्टीचे अभिजित सोळंके साहेब लाईव्ह दिव्यकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.